राज्यात मागील दोन वर्षाच्या कोरोना निर्बंधानंतर सर्वत्र मोठ्या प्रमाणात राज्यातील धार्मिक सण उत्सव साजरे होत आहेत आणि या धार्मिक उत्सव साजरे होत असताना तिथे जमा होणारी लाखोंची गर्दी आणि त्यांना सुरक्षितता देणे हा गृह पोलीस प्रशासनाकरिता एक तारेवरची कसरत आहे. आणि त्यातच राज्यातले नावलौकिक आणि बाराही महिने विग्रह संतोष लोकांनी तिरपी नजर असलेले देवस्थान त्यांच्या रडारवर आहेत. देवस्थानामधील एक विदर्भाची पंढरी श्री संत गजानन महाराजांचे मंदिर आणि तेथे लाखोंच्या संख्येने श्रीराम जन्मोत्सव उत्सवाकरिता राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दाखल झाले आहेत. पण याकरता पोलीस प्रशासनामधील डॉग स्क्वॉडमधील शेरूने सर्वांना एक सुरक्षा कवच दिल्याची चर्चा सर्व भाविकांच्या मनात सुरक्षेची चिंता त्यांनी मिटून टाकली आहे. आणि या शेरूच्या सुरक्षेबाबत, त्याच्या कामकाजाच्या पद्धतीबाबत थेट आमच्या प्रतिनिधीने डॉग स्क्वॉड इन्चार्ज मुख्य निरीक्षक शेख मोबीन खान यांच्याशी ऑन the spot संवाद साधला आणि जाणून घेतलं की लाखोंच्या संख्येने आलेल्या भाविकांची कशी शेरू सुरक्षा करतो. एकंदरीत एक शेरू सर्वांवर भारी असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही.
मी P S I Mobin Shaikh व आमची बी डी एस पथक बुलढाणा येथील चमू अ, रामनवमी याच्या पार्श्वभूमीवर श्री संत गजानन महाराज मंदिर येथील घातपात तपासणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्ही दरवेळी गुरुवारीसुद्धा आणि मुख्य ऋषीपंचमी, आषाढी एकादशी आणि रामनवमीनिमित्त दरवेळेस आम्ही मंदिर गाभारा आणि मंदिरचा आतील पूर्ण परिसर येथील घातपात तपासणी मान्य श्री सारंग आव्हाड पोलीस अधीक्षक बुलढाणा व अप्पर पोलीस अधीक्षक श्री थोरात खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसराची घातपात तपासणी केलेली आहे. आणि शेरू हा आमचा पथकाचा मुख्य डॉग आहे, स्फोटक शोधण्याचं तो काम करत असतो.
शेरूचं किती वर्षापासून म्हणजे या स्क्वॉडमध्ये आलेला हा?
जवळपास अ, शेरूला आम्हाला सहा वर्ष झालेले आहे. तो आमच्या डॉगला अ, आमच्या युनिटला आहे तो सहा वर्षापासून. तो स्फोटक शोधण्याचं काम वगैरे करतो.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.